जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता, तर बघा, आता म्हणजे आलेलो होतो मंदिराकडं आणि दर्शन पण घेतलं देवीचं. तर म्हणलं चला, आपल्या घराचा कलर पुन्हा आज म्हणजे कालपासून पूर्ण झालेला आहे. तर म्हणलं चला, छोटासा ब्लॉग बनवूया घराचा, कारण की सगळ्या ताईंनी कमेंट केल्या त्या की कलर झाल्याच्या नंतर व्हिडिओ बना म्हणून.
आणि खरं तर खूप दिवसापासून खरंच भरपूर ताईंनी आपल्याला कमेंट केल्या बरं का. तुम्ही एक दिवस शॉर्ट व्हिडिओ काढला तेव्हा पण सगळ्यांचे खूप छान म्हणजे कमेंट होत्या की घर खूप छान झालं. तर म्हणलं चला, सगळ्यांना मस्त असं आपलं घराचं पूर्ण हे दाखवूया आणि म्हणून त्यासाठी आम्ही आज छोटासा ब्लॉग बनवणार आहे. तर चला, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला, आता लगेच आम्ही घराच्या बाहेरची साईड तुम्हाला दाखवणार आहे.
तर बघा, मिस्त्रीला पाणी घेऊन आलतो, त्यांना पाणी आणायचं होतं. म्हणलं चला, लेबर आज कांदे उपटायला लागले आहे, तर त्यांना पण आम्ही पाणी घेऊन आलतो. म्हणलं चला, मग कविता आणि आम्ही दोघी जणी पण आलेलो आहे. ते जारमध्ये पण नाही काही. तर बघ, किती छान असा आपल्या घराला कलर दिलेला आहे. म्हणजे होतच आलेला आहे आता कलर द्यायचा पूर्ण. आणि ही समोरची बाजू तर मी तुम्हाला इकडल्या साईडनं पण दाखवते. बघा, किती छान वाटतंय. आणि कोणत्या पण घराला कलर जर दिला ना तर किती बी घर छोटं असू तरी एकच नंबर दिसतं. आणि आपलं घर तर भरपूर मोठं आहे त्यामुळं आणि कलर फरची एकच नंबर दिसते बघा. तर चला, आता मी तुम्हाला पलीकडली बाजू दाखवते. बघा इकडल्या साईडने किती छान असं आपलं घर दिसू राहिलं. आणि इकडं झाड आहे, तर झाडामुळं घराला एकदम मस्त शोभा येते.
तर बघा, आता आपण आलेलो आहे हॉलमध्ये आणि तुम्हाला हॉलमधला कलर दाखवणार आहे.
आवाजच घुमरायला लागला.
हा ना, सगळं आता मोकळं आहे ना.
आणि दरवाजा पण लावलेला आहे बाहेरून. आणि बघा, रूममधली POP, त्याला कलर दिला असेल तर किती छान दिसू राहिली. कलर दिल्यावर एकच नंबर दिसतं घर.
ही साईडला बॉडी कलर आहे.
हा.
सगळे साईड.
एकदम मस्त आहे. आणि शिवाजी महाराजचा फोटो किती भारी दिसतं रे पाहिजे.
कलर लय वास येऊ राहिला अजून बरं का रूममध्ये.
हा.
बघा, ही आपलं बेडरूम आहे.
बेडरूम आहे, बेडरूमला एक साईडला दुसरा कलर दिला.
हा, इथं ह्या साईडला
इथे एक
मोकळं घर असलं की लई आवाज असं घुमतो.
जास्त आवाज. हा नक्की.
बघा, इथं मस्त बेसिन.
इथं किचनमध्ये पण बॉडी कलर आहे.
हा, मस्त आहे. किचन पण किती छान दिसू राहिलं आपलं. कलर दिला अलगच शोभा आहे ती घराला.
आणि मग
जेव्हा बाकी सगळं कंप्लीट होईल तेव्हा किती छान दिसतं मग आपलं घर. इकडं काम अजून चालू आहे कलर. आणि आपलं हे इकडून जिन्याचं गेट आहे इकडल्या साईडला बाहेर निघायला.
पाठीमागचा आवर.
पाठीमागचा आवर कधी करते का ना आता पप्पा?
काय माहिती आता.
बघा इथून.
किती मस्त दिसतंय बघा बघ.
काय ना, अलगच नजारा वाटतोय ना.
मग आम्ही एक दिवस आलो होतो संध्याकाळी शाळेला.
हा, पाहिलात मी व्हिडिओ पाहिलात आणि मी. बघा किती छान. आणि अजून जेव्हा आपण ग्रिल टाकू का तेव्हा तर एकच नंबर भारी दिसन.
तेव्हा एकदम मस्त दिसन.
तर बघा इथून आपलं मंदिर ते आपण वरती गेल्याच्या नंतर एकदम भारी दिसन अजून. तर बघा, खरं तर मागचा ब्लॉग आम्ही बनवला होता आणि कविता त्यांनी पण एकदा ब्लॉग बनवला, त्याच्यात पण पूर्ण तेव्हा थोडासा कलर झाला होता ना.
थोडा झाला होता तेव्हा.
आणि त्याच्या अगोदर आम्ही एकदा बनला तेव्हा कलर वगैरे काही दिलेला नव्हता, फक्त पांढरा कलर चालू होता वरतून आहे ना.
पूर्ण पांढरा कलर चालू होता.
तेव्हा आपण दोघी ब्लॉग बनवला होता.
तर बघा, म्हणजे आमच्या घराचा कलर आज म्हणजे फायनली झालेला आहे. तर कलर नाही, ते साफसफाई चालू आहे आता.
ते पेंटर थोडं बाकी आहे ना अजून, साफसफाई चालू आहे का?
हा, ते मग कलर दिल्याच नंतर साफसफाई करून जाते ना ते घराचा.
हां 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 हां, मग काय बरं आहे ना.
तर साफसफाई चाललेली आहे त्यांची. तर बेडमध्ये बघू इकडं.
आणि आम्ही आलेलो इकडं बघायला घर, म्हणलं आता बघू, लय दिवस झाले. इकडं वरती हे बसवलेले का अलग?
काय इकडं पण बाथरूमला त्यांना कलर ते दिलेला आहे.
मस्त आहे बघ ना.
वरती राहिलेला होता ना.
हा ना,
आणि इथलच्या POP बघा किती मस्त कलर आहे.
वाव, किती छान दिसलं.
ह्या POP भारी आहे वरच्या.
हा ना, एकदम छान असे आपले बघा रूमला. आणि खरं तर रूमच्या म्हणजे जे POP त्याला कलर दिल्याच्यानंतर एकच नंबर दिसतात.
हा,
हे काय सगळी ठिकाणी पॉईंट काढलेली नाही काय, आता फक्त ग्रिल आणि लाईटिंग आणि ते राहिलं आहे की नाही, फिटिंग सगळं झाली आहे.
लाईट फिटिंग सगळी झाली, फक्त बोर्ड बसवायचे.
तेच ना. आणि बघा इकडं आपलं लेबर चालू आहे कांदे काढायचं.
तिथं बघा काय याच्यामध्ये गॅलरीमध्ये किती मस्त कलर दिलेला आहे.
आणि बघा हा पण किती छान.
आमचं
एकदम छान वाटतं तो.
एकदम बरं वाटतं.
वा, इथून किती छान दिसतं पाहिजे ना.
किती भारी दिसतं.
आणि खरं तर आपल्या घराला म्हणजे हे झाडाझुडामुळे एकदम शोभा आली बरं का.
जास्त.
साईडला म्हणजे एकदम मस्त आहे ना ग. आणि जेव्हा आपल्या घराचं काम चालू झालं तेव्हाच झाडं ते लावले, त्याच्यामुळं आतापर्यंत एकदम मोठे झाले.
मोठे झाडं झाले.
मग काय, जसं त्या साईड नाही तसंच इकडून पण आहे हॉल. इकडली पण POP same नाही, ही थोडी अलग आहे ना.
नाही, अलग अलग आहे.
हा, ही अलग आहे.
ही थोडीशी अलग आहे.
ही बघा, ह्या रूममध्ये थोडीशी अलग POP आहे. मस्त आहे पण ही पण बरं का. कलर दिल्याच्यानंतर कोणता पण एकदमच भारी वाटतं बरं का.
एकदम मस्त.
हे पाहिजे किती मस्त हा कलर, किती छान वाटतोय.
बॉडी कलर आहे.
एकदम मस्त आहे. आणि ही आपली रोडची साईड आहे इकडली, बघा किती भारी वाटू राहिलं.
हे बघ किती असं उंच नाही.
आणि इकडं सागाचा बाग, हे सागाचा बाग जर नसता ना रोडवरून आपलं घर पूर्ण दिसलं असतं ना, पण आता हे सागाचा बागमध्ये आला ना.
लय भारी दिसलं असतं.
पण एकदम भारी वाटतं बरं का, झाडं झुडं असले ना आपल्याला तरी.
पेरूला पेरू पण लागले.
हा, आपल्याला हे सगळं साफसफाई स्वच्छ करून घ्यावं लागेल बाई एखाद दिवशी.
हा, एखाद दिवशी यावंच लागेल मॅडम.
हा, ऐक नाही. इकडं शेततळ आहे बघा, इकडं काकीच्यांचं, ते पण फुल भरलेलं आहे ना.
पण भरलं मग.
तर बघा आता आता आम्ही डायरेक्ट वरती टेरेसवर चाललेलो आहे दोघी पण. आणि फुले बापरे, म्हणजे भरपूर कलर उरलेला आहे का ना.
या मधले फुले
आणि हा कलर पण मस्त आहे बरं का. आता आम्ही म्हणजे म्हणजे हा जो कलर दिलेला तो,
कोणता? हा,
आणि आम्ही आता सेकंड फ्लोअरने आता डायरेक्ट सगळ्यात वरच्या ह्याच्यात आलेलो आहे.
याला पाळणा
कशाला बाई, किती रिस्की काम आहे ना, पाय ना.
मग कलर.
हां, कोणतं बी काम म्हणजे सोपं नसतं बाई, आहे का नाही?
किती मोठाले फळ नाही पाहते.
पाय ना.
हे बघा किती मोठाले.
हां, मग पाय ना बाई, खरंच कोणतं बी काम म्हणजे रिस्कीच राहतं बरं का.
आणि मग आपल्याला वाटतंय सोपं पण भरपूर अवघड आहे.
बघा एकदम म्हणजे आपल्या घराचा मग पूर्ण असा कलर देऊन झालेला आहे. आणि आम्ही सगळ्यात तो आता वरच्या म्हणजे डायरेक्ट टावरवरती आलेलो आहे.
टावरला पण ग्रे कलर भारी दिला.
हां हां, ग्रे कलर मस्त आहे एकदम छान.
टावरला ग्रे कलर भारी दिला म्हणजे.
बघा इथून एकदम म्हणजे एकदम सगळं आपलं जुनं घर पण दिसतं आणि आपलं सगळं शेत म्हणजे जिथं जिथं आपण काय केलेलं आहे. आहे नाही काय,
हे बघा, झूम करून दाखवत आहे मी तुम्हाला आमचं जुनं घर.
ठीक आहे आमचं. बघा इकडं
हे बघा आमचं जुनं घर पण दिसतंय इथून. आणि शंभू छुपत चाललेलं आहे इकडे बकऱ्या चारा इथं.
कुठं आहे
हे काय इकडे बकऱ्या आल्या.
हा बकरे कुठे? आवाज इकडे आहे का? हा इकडे आहे. आवाज दिसत नाही पण.
नाही कुठं तरी असेल कुठे.
बघा इथून एकदम म्हणजे एकदम भारी वाटतं आपलं घर.
आणि घराचं म्हणजे आता फायनली आमचा कलर पण झाला, तर घर पण एकदम मस्त दिसतंय. तर आता पुढचं मग जेव्हा बाकी काम करू तेव्हा तुम्हाला तर व्हिडिओ दाखवणारच आहे.
अजून ग्रिल राहिलं.
हा अजून बोर्डर फर्निचर ते भरपूर राहिला
आता बाकी जर केलं तर भरपूर आहे, फर्निचर हे ते सगळं आहे. पण मग आता जसं आपलं आता समजा सोपं नाही ना एवढं घर बनवणं.
कारण
आता एवढ्या घराला किती खर्च आला असेल आता तुम्ही तर समजा आता ज्यांनी
एका ताईंनी कमेंट केली होती की तुम्हाला म्हणजे आपल्या घराला किती लाख लागलेले ते सांगा.
पूर्ण घराला किती खर्च लागला
पण आता एवढं थोडीच आता आपण टिपून ठेवलेलं आहे, पण मग जसं आलं तसं.
तरी बी आपण एवढं टिपून नाही ठेवत ना, जसं आलं तसं.
बघा म्हणजे आपल्या घराचा कलर फायनली आज झालेला आहे देऊन. तर मग बाकीची कामं आहे तेव्हा म्हणजे आता जेव्हा करायचं तेव्हा म्हणजे पप्पा ते बघतीनच कधी करायची लाईट फिटिंग किंवा हा भरपूर राहिलेलं आहे.
मग आता अजून ग्रिल राहिली, मग भरपूर राहिले अजून. मग
तर आलेलो होतं म्हटलं कलर पण द्यायचं झाला. तर भरपूर ताईंच्या कमेंट होत्या की कलर झाल्याच्या नंतर आम्हाला कलर दाखवा करायचा. तर म्हटलं चला छोटासा व्हिडिओ बनवूया. तर आज आलेलो होतो नवीन घरी तर व्हिडिओ काढायला.
खरं तर आम्हाला काही काम नव्हतं आणि कविता म्हणे मी आता जा आपल्या वासरांना घरी थोडंसं गवत घेऊन येते. म्हणलं चाल मग मला पण यायचं आहे तिकडं, आपण जाऊ आणि ते पाणी पण घेऊन यायचं मिस्त्रीला. म्हणलं चला आहे की नाही.
हा
आणि जेव्हा आमच्या घराचं काम म्हणजे आता तसं बी झालेलंच आहे, 90% आपल्या घराचं काम पूर्ण झालं आहे, फक्त 10% राहिलं आहे.
हा पूर्ण झालेलं आहे.
तर ते आता म्हणजे बघू आता होईन तेव्हा, आणि जेव्हा होईन तेव्हा आम्ही तुम्हाला सगळ्यांना बोलावणारच आहे आमच्या वास्तुशांती पूजेला, जेव्हा आम्ही घरभरणी करू तेव्हा. आणि खरं तर आम्ही अगोदरच सांगतो आहे की नाही दोघी नंतर
हा तर म्हणजे आम्ही जेव्हा घराची वंशशांती रतीनच तेव्हा आम्ही तुम्हाला सगळ्यांना बोलवणारच आहे. पण मग आम्ही आज पण सांगतो तुम्ही सगळेजण एकदम आनंदाने आमच्या घरी या, कारण की आम्हाला पण भारी वाटन.
मग कारण मग सगळेजण विचारतात इतके भारी आपल्याला कमेंट करतात रोज, तर एकदम भारी वाटतं सगळ्यांनी म्हणजे असे कमेंट केलेले, सगळ्यांनी आपलं प्रोत्साहन दिलेलं एकदम भारी वाटतं. तर तुमच्यासाठी स्पेशल आम्ही हा ब्लॉग बनवलेला होता. तर आमचा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
आणि आमचं घराचा कलर कसा वाटला ते पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.